नाशिकमध्ये मस्के गँगचा मुख्य आरोपी सागर मस्के गजाआड करण्यात आलाय. नाशिक पोलिसांना मोठं यश आलंय. दरोडा, खुनाचा प्रयत्न, जबरदस्ती चोरी यांसारख्या पाच गंभीर गुन्ह्यामध्ये वॉन्टेड असलेल्या मस्के गँगचा मुख्य आरोपी सागर म्हस्के अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. जय भवानी रोडवरील शकुंतला पेट्रोल पंपाजवळ सागर म्हस्के आणि त्याचे साथीदार दरोड्याची तयारी करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. यापूर्वी या गुन्ह्यामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आली होती. मात्र मुख्य आरोपी सागर म्हस्के फरार होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकानं संगमनेर येथे कारवाई करत सागर म्हस्केला अटक केली आहे. तो मोटारसायकलवरून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, पण पोलिसांनी पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलंय. सध्या आरोपीला पुढील तपासासाठी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.
जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडी, जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण पाच गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी व मस्के गँगचा म्होरक्या सागर मस्के यास पकडण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार आम्ही गुंडाविरोधी पथकाचे सर्व अंमलदारासह उपनगर पोलीस स्टेशन, नाशिक रोड किंवा इतर ठिकाणी माहिती काढून आरोपी सागर मस्केची माहिती काढली असता तो संगमनेर शहरात राहतो अशी माहिती मिळाली. संगमनेर शहरामध्ये कुठे राहतो याबाबत माहिती नसतानाही आम्हाला मिळालेल्या माहितीची आधारे आम्ही मान्य D C P crime sir Shri Prashant Bachhav sir आणि माननीय E C P crime sir Shri Sandeep Mitke sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत व राजेश राठोड असे पथक आम्ही संगमनेर शहरात दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी गेलो. दिवसभर आणि दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस अशी रात्र दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी तेथील स्थानिक गुन्हेगारांची किंवा स्थानिक लोकांकडून माहिती घेऊन नाशिकमधील असा गुन्हेगार इथे राहतो फिरतो काय बाबत माहिती घेतली असता संगमनेर शहरातील लक्ष्मीनगर या भागामध्ये तो राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार रात्री आम्ही संगमनेर शहरामध्ये लक्ष्मीनगर गुंजाळवाडी या भागामध्ये आमचे गुंडाविरोधी पथकाच्या अंमलदारासह आम्ही सापळा रचला असता आरोपी हा त्याला पोलिसांची चाहूल लागताच आरोपी हा त्याच्याकडे असलेले मोटरसायकल घेऊन पळून जात असताना आम्हाला आढळून आला. त्यानुसार आम्ही त्याचा रात्री पाठलाग करून त्यास रात पहाटे चार वाजेदरम्यान आम्ही तालुका संगमनेर येथील लक्ष्मीनगर गुंजाळवाडी या भागात त्याला पकडले. त्यास विचारपूस करता त्याच्यावर एकूण पाच गुन्ह्यामध्ये तो फरार असल्याचे आम्हाला माहिती मिळाली. त्यामध्ये उपनगर पोलीस स्टेशनचे एकूण चार गुन्हे आहेत. त्यामध्ये जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी अशा गंभीर गुन्हे आहेत आणि देवळी कॅम्पमधले इथेही एक जबरी चोरीचा दरोड्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. असे एकूण पाच गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी हा गुंडाविरोधी पथकाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आज रोजी ताब्यात घेऊन उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.